छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गावाचा रस्ता गेला कुठं? चक्रधर स्वामी मंदिराचा रस्ता, चक्रधर स्वामी मंदिराचा रस्ता.
सोयगाव तालुक्यातील साळोदबारा गावातील ग्रामस्थांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आजपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचं ग्रामस्थांनी स्पष्ट केलंय. श्री चक्रधर स्वामी मंदिर गेट ते देव्हारी फाटा या रस्त्यावर झालेले अतिक्रमण तात्काळ काढून रस्ता मोकळा करून द्यावा. या उपोषणामध्ये अंदाजे तीस ते चाळीस ग्रामस्थ बसलेले असून उपोषणकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. उपोषणकर्त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. फरदापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. साळोदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी आणि पोलीस अंमलदार शिवदास गोपाळ यांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता राठोड यांनीही उपोषणस्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.